जय भीम मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला भीम मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि Thana petrol pump या ठिकाणी भीम मेळाव्याच्या आजच्या हा आखरी आखरी दिवस आणि आज रात्रीला ठीक 8 वाजता संविधान मनोरे वर्सेस धम्मदीक्षा लातूरकर यांच्या दुय्यम कावलेच्या शानदार मुकाबला या Thana petrol pump आनंद बौद्धविहार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि हा आजच्या शेवटचा दिवस आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणावरून भव्य भीम रॅलीला सुरुवात होत आहे. तरी समस्त गावकरी मंडळींना सूचित करण्यात येत आहे की तुम्ही लवकरात लवकर येऊन धम्मदीक्षा आणि भीम रॅलीला आवर्जून या.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
काय सांगाल काकू आज या भीममेळ्याबद्दल?
हा भीममेळा आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला दिलेला माना सन्मानाचा, शिक्षणाचा, विद्येचा, मतदानाचा अधिकार हा आज आम्हाला यातपर्यंत पोहोचवलेला आहे. म्हणून हे बाबा, हे भीम बाबा, हे पवित्र आत्मा, हे कोहिनूर हिरे, आज तुझा हा भीमाचा कारवा आम्ही पुढे नेत आहोत आणि असाच वाढत राहील. सर्व साथ मिळून, सर्वांनी मिळून आम्ही कारवा तुझा पुढे नेऊ आणि बुद्धमय आमचा भारतमय करू, हेच प्रार्थना.
काय सांगाल Thana petrol pump वासियांना या भीममेळ्याबद्दल?
petrol pump वासियांनी हा इतका सुंदर कार्यक्रम घडवून आणला आणि घडवून आणत आहेत. आज कित्येक वर्ष झाली आहेत, हा कारवा पुढेच नेत आहेत. यापुढे हे वाढतच राहील अशी मी प्रार्थना करते आणि शुभेच्छा देते.
वासियांना 37व्या ऐतिहासिक भीममेळाव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि 37 वर्षापासून आमच्या Thana petrol pump या ठिकाणी भव्य भीममेळाव्याची परंपरा ही चालत आलेली आहे. गावातील सर्व नागरिक, सर्व धम्म उपासक उपासिका ह्या भीम मेळाव्याची आतुरतेने वाट बघत असतात आणि सर्व आमचा समाज या ठिकाणी एकत्रित येतो, कारण आमचा हा खूप मोठा सण असतो आणि या सणामधून आम्हाला खूप मोठी प्रेरणा मिळत असते. कारण आमच्या ह्या आनंद बौद्ध विहार ह्या ठिकाणी इतकं हे आनंदमय वातावरण झालेलं आहे. आमचा आनंद बौद्ध विहार हा दुमदुमून गेलेला आहे, कारण ही नगरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि हा ऐतिहासिक भीम मेळावा हा 37 वर्षापासून चालत आलेला आहे आणि ती परंपरा आजही कायम आहे. सर्व जनतेला मी परत एकदा भव्य भीम मेळाव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि हा कारवा समोरही असाच चालू राहील अशी मी आमच्या समाजाकडून अपेक्षा करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
इकडे बघ, इकडे बघ, ए बाबा, इकडे बघ, इकडे.
सर, काय सांगाल या भव्य भीममेळ्याबद्दल? आज जो ठाणा पेट्रोल पंप येथे हा जो भव्य भीममेळा 37 वर्षापासून सुरू आहे, तर त्याबद्दल काय सांगाल सर?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक महासभा पेट्रोल पंप ठाणा अंतर्गत आनंद बौद्धविहार येथे मागील 36 वर्षापासून भव्य भीममेळ्याचे आयोजन करण्यात येते. यावर्षीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक महासभेच्या अंतर्गत आनंद बौद्धविहार येथे 37व्या भव्य भीममेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या 3 दिवसीय भव्य भीममेळाव्याचा जो कार्यक्रम आहे, मोठ्या संख्येने आजूबाजूच्या परिसरातील या भव्य भीममेळाव्याला लोक येत असतात आणि या 3 दिवसीय भव्य भीममेळ्याच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा हा भव्य भीममेळ्याचा मुख्य उद्देश असतो. हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दरवर्षी आयोजित करण्यात येते. आज भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो व सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम 37 वर्षापासून सुरू आहे आणि हा कार्यक्रम नेहमी आणि सतत कार्यक्रम चालू राहील, एवढंच मी या प्रसंगी बोलू इच्छितो. धन्यवाद. जय भीम.
जागोजागी चौकामध्ये नाश्त्याचे अरेंजमेंट केलेलं आहे आणि
हॅलो, माझ्याकडे.
खूप भारी संख्येने या ठिकाणी आज या भीम मेळाव्याच्या रॅलीला लोकांनी आपला खूप मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या जवाहरनगर ठाणा पेट्रोल पंप या भीममेळ्यामध्ये दिलेला आहे. आणि जागोजागी असे जेवणाचे खूप असे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत.
राम मंदिर चवदार चोतळे, राम मंदिर चवदार चोतळे, हे माझ्या, हे माझ्या दलित बांधवांनो, अहो रंगल्यानो, आम्ही गांजल्यानो, देईल तुम्हाला करून मी फुले, काळाराम मंदिर चवदार चोतळे, काळाराम मंदिर चवदार चोतळे. शासनाच्या डस्टबिनमध्ये घाला, जेणेकरून कोणाला त्रास नाही होईल याची सुद्धा काळजी घ्या. हा आपला सर्वांचा कार्यक्रम आहे. हा प्लेट्स आपल्या अरे भीमाच्या पोरा तू जागा हो जरा, अरे ये रे असा मैदानी. माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, ओवी त्या जात्यावर भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, भूमीच्या जात्यावर भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. देईन तुम्हाला करून मी खुले, देईन तुम्हाला करून मी खुले, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. हे माझ्या, हे माझ्या दलित बांधवानो, अहो रंजल्यानो आणि गांजल्यानो. अरे.
विवेकानंद कॉलनी या ठिकाणी रॅलीचे आगमन झालेले आहे आणि या ठिकाणी भोजनदानाचा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि रॅलीतील संपूर्ण लोक या ठिकाणी जेवण करण्याकरता थांबलेले आहे.
नाही.
जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम! जय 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 भीम! जय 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 भीम! छत्रपती शिवाजी महाराजांचा! छत्रपती संभाजी महाराजांचा!
एकच साहेब, एकच साहेब, जोर से बोलो.
जोर से बोलो, प्यार से बोलो, आगे वाले बोलो, पीछे वाले बोलो, अरे जोर से बोलो, दिल से बोलो. एक साहेब, एक साहेब. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे.